लाडक्या बहिणींसाठी मोठी खुशखबर. हो, तुम्ही वाट बघत होते ना लाडक्या बहिणींनो, पैसे कधी येतील कधी येतील, आज येतील की उद्या येतील, परंतु हप्ता काही तुमच्या खात्यामध्ये जमा होत नव्हता. परंतु आता ज्या बहिणी पात्र आहेत त्यांच्या खात्यामध्ये हप्ता येणे सुरू झालेला आहे. हो, लाडकी बहीण योजनेचा हप्ता, 1500 रुपयाचा हप्ता, ऑगस्टचा हप्ता. तुम्ही सर्वांनी मोबाईलचे SMS check करा, कारण पैसे आल्यावर तुम्हाला SMS येतो, बरोबर. त्यामुळे 344 कोटी रुपये मंजूर झालेले आहेत ऑगस्ट हप्त्यासाठी आणि अचानकपणे तुमच्या खात्यामध्ये आता 1500 रुपयाचा लाभ, मागील महिन्याच्या ऑगस्टचे पैसे तुमच्या खात्यामध्ये आता टाकण्यात येणार आहेत. हो, ही सर्वात मोठी खुशखबर आहे, आनंदाची बातमी आहे लाडक्या बहिणींसाठी. पैसे कोणत्या क्षणी येतील आता, ओके.